सध्या भारत पाकिस्तानमध्ये जे काही सुरू आहे ना तेच पाहण्यात माझा सुद्धा दिवस जातोय आणि खरंच आपलं सैन्य तिथे सीमेवरती आहे, त्यामुळेच आपण इथे सुरक्षित आहोत. रोजच्या दिवसासारखा आपला दिवस सुरू आहे. आज आहे शुक्रवार आणि अभिची लस घेण्यासाठी मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्यामुळे पटपट मी सगळी कामं उरकून घेतली. भाजीला दुसरं काही घरात नव्हतं, त्यामुळे आज म्हटलं अंड्याची भाजीच बनवूयात. पण घरात सगळ्यांच्या वेगवेगळ्या तरा असतात, कोणाला भुर्जी खायची असते, कोणाला भाजी खायची असते. आणि अभिला माझ्या वाटत होतं की तोंडातून औषध देणार आहेत, पण इंजेक्शन पाहिल्यानंतर तो एकदम रडायला लागला. तर कालच ना आम्ही कैऱ्या फोडून ठेवल्या होत्या लोणचं घालण्यासाठी, तर तिकडून येता येताच मी लोणच्याचं सगळं साहित्य सुद्धा घेऊन आले आणि फॅन खाली फोडून या कैऱ्या आम्ही सुकण्यासाठी ठेवल्या होत्या. यावेळेस सासूबाईंना म्हटलं की तुम्ही मला सांगा, मीच यावेळेस लोणचं बनवते. तर मोहरी आम्ही मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये घातली, लोणचं मसाला, खडे मीठ घातलं होतं आणि तेल गरम करून थंड केलं होतं आणि ते यामध्ये घातलं. मस्त त्याला मिक्स केलं आणि बेडगी मिरची पावडर नव्हती माझ्याकडे, त्यामुळे कलर त्याला तेवढासा आला नाही. आणि हे लोणचं आहे ना मुरल्याशिवाय चांगलं लागत नाही, कमीत कमी आठ दिवस तर त्याला लागतील. चला बाय.